पावसाळा सुरू असल्याने सध्या पर्यटक धबधब्याखाली पावसाचा आनंद घेताना दिसून येतात. अशातच 2 दिवसापूर्वी धबधब्याजवळ पावसाचा आनंद घेण्यासाठी गेलेला एक तरुण वाहून गेल्याची घटना घडली. पाण्याचा प्रवाह वाढल्याने त्याला पाण्यातून बाहेर पडणं कठीण झालं आणि तो वाहून गेला. या घटनेचा थरारक व्हिडिओ आता सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होतोय. पुण्यातील ताम्हिणी घाटात असाच एक भीषण अपघात घडला. त्यात एक मुलगा पाण्यात वाहून गेला. त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे, मात्र अद्याप कोणतीही माहिती यावरती मिळालेली नाही. तरी आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार गेल्या शनिवारी स्वप्नील दवडे नावाचा मुलगा पिंपरी चिंचवड पुण्याजवळ फिरायला गेला होता. हा मुलगा एकटा गेला नाही तर त्याच्या मित्रांसोबत म्हणजे पूर्ण 32 जणांचा ग्रुप त्याच्यासोबत होता. आउटिंग दरम्यान स्वप्नील पाण्यात उडी मारतो आणि पाण्याच्या प्रवाहातून वाहून जातो. हा व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की हा मुलगा पाण्यातून बाहेर पडण्यासाठी दगड पकडण्याचा प्रयत्न करतो, मात्र तो दगड काही पकडू शकत नाही. शेवटी तो एका जागी धरून राहतो, पण पाण्याचा प्रवाह इतका जोरात होता की त्याची पकड सुटते आणि तो पाण्यात वाहून जातो. या घटनेला 3 दिवस उलटून गेले, मात्र अजूनही या मुलाचा ठाम पत्ता देखील लागलेला नाही. रायगडमधील देवकुंड धबधब्याच्या डोहात देखील एक अनोळखी मृतदेह सापडलाय. ताम्हिणी घाटातील डोंगर भागातील वाहून गेलेल्या तरुणांचा हा मृतदेह असण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.